इंडियाज गॉट लेटेंट हा शो पुन्हा एकदा त्याच्या वादग्रस्त आणि अश्लील कंटेंटमुळे चर्चेत आलाय. इंडियाज गॉट लेटेंट मध्ये रणवीर इलाहाबादियाने पालकांच्या इंटिमेट आयुष्यावर केलेल्या वादग्रस्त विधानामुळे बराच गदारोळ सुरू झालाय. या प्रकरणी युट्यूबवर रणवीर इलाहाबादियासह 5हून अधिक लोकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या सर्वांवर अश्लीलतेला प्रोत्साहन दिल्याचा आरोप करण्यात आला आणि त्यावरून एफआयआर नोंदविण्यात आली. गेल्या 2 दिवसांपासून हा वाद चांगलाच पेटलाय. सोशल मीडियावर समय रैना रणवीर इलाहाबादियाला ट्रोल केलं जात आहे. त्यानंतर रणवीर इलाहबादिया याने एक व्हिडिओच्या माध्यमातून माफी देखील मागितली आहे. या विषयावर एवढं सगळं रान पेटलेलं असताना समय रैनाचा हा शो इंडियाज गॉट लेटेंट नेमका काय आहे आणि तो कुठल्या प्लॅटफॉर्मवर पाहता येतो हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी ऋतुजा, वनइंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बऱ्याच लोकांना समय रैना या नावाची ओळख करून देण्याची गरज नाहीये, पण बऱ्याच जणांनी समय रैनाचं नाव या वादानंतरच ऐकलं असेल. समय हा एक स्टँडअप कॉमेडियन, युट्युबर आणि बुद्धिबळ प्रमोटर आहे, जो अलीकडेच अमिताभ बच्चन यांच्या केबीसी शो मध्येही दिसला होता. पण आता तो त्याच्या इंडियाज गॉट लेटेंट या शोमुळे चर्चेत आला आहे. इंडियाज गॉट लेटेंट हा शो नेमका काय आहे पाहूया. खरं तर समय रैनाचा इंडियाज गॉट लेटेंट हा एक कॉमेडी शो आहे, जो अश्लील कॉमेडीवर आधारित आहे. हा शो युट्यूबवर स्ट्रीम केला जातो. समय रैनाच्या युट्यूब चॅनलवर तो सहज पाहता येतो. या शो मध्ये आतापर्यंत बऱ्याच सेलिब्रिटींनी भाग घेतलाय. त्यात रॅपर रफ्तार, पूनम पांडे, राखी सावंत, भारती सिंह यांच्यासह अनेक मोठ्या सेलिब्रिटींनी समयच्या या शो मध्ये भाग घेतलाय. हा शो खूप लोकप्रिय आहे आणि प्रत्येक एपिसोडला युट्यूबवर लाखो व्ह्यूज असतात. शोच्या एका नव्या एपिसोडमध्ये युट्यूबर्स आशिष चंचलानी, अपूर्वा मखीजा, रणवीर इलाहबादिया सहभागी झाले होते. अशातच रणवीर इलाहबादियाने शो मध्ये विचारलेल्या एका प्रश्नामुळे मोठा गोंधळ निर्माण झाला. त्यामुळे सर्वत्र आता रान पेटलेला आहे. रणवीर इलाहबादियाने नेमकं या शो मध्ये काय प्रश्न केला होता? खरं तर रणवीरने शो मधील स्पर्धकाला विचारलं की तुम्हाला आयुष्यभर तुमच्या पालकांना दररोज इंटिमेट होताना पाहायचं आहे का? तुम्हाला एकदा त्यांच्यात सहभागी व्हायला आवडेल का? रणवीरचा हा प्रश्न ऐकताच समय रैना ही आश्चर्यचकित झाल्याचं पाहायला मिळालं. त्याच्या या प्रश्नाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर बऱ्याच प्रमाणात व्हायरल होतोय. त्याच्या या प्रश्नानंतर समय म्हणाला की अरे, हा त्याच्या पॉडकास्टचा रिजेक्टेड प्रश्न आहे. अशातच आता आपल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे रणवीर अलाहबादिया कायद्याच्या कचाटीत अडकलाय. मीडिया रिपोर्टनुसार रणवीर सोबत या प्रकरणी समय रैना विरोधातही तक्रार दाखल करण्यात आली आहे.
दुसरीकडे युट्यूबने सरकारी हस्तक्षेप आणि कायदेशीर तक्रारीनंतर समय रैना होस्ट केलेला आणि रणवीर इलाहबादिया, आशिष चंचलानी, जसप्रीत सिंग आणि अपूर्वा मखीजा यांनी भाग घेतलेला वादग्रस्त भाग काढून टाकण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ आता भारतात उपलब्ध नाही. आता युट्यूबने तो पूर्णपणे काढून टाकलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.